ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है।
भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झाली. पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना आणि इंडियन एअरलाइन्सच्या कार्यकर्त्यांनी काळे कपडे घालून विमानतळासमोर निषेध केला होता.
सर का माहौल मतलब संभाजीनगर में झालेला काय?
भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते इथं आले होते आदित्य साहेबांना विरोध करायला. शिवसैनिकांनी त्यांना प्रसाद दिलेला आहे, परंतु प्रसाद देताना शिव पोलीसवाले मध्ये नसते आले तर त्यांना जेवू घातलं असतं, इतकं सांगतो या वेळेला.
त्याच्याच पार्श्वभूमीवर आज छत्रपती संभाजीनगर येथील रामा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे थांबले होते. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रामा हॉटेलसमोर आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पोहोचले, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने हॉटेलसमोर जमले.
कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का विरोध करने के लिए जो इंडिया अलायंस सड़क पर उतरकर जो ड्रामा किया था, आज आप आदित्य ठाकरे का विरोध करने के लिए पहुंचे, क्या कहेंगे?
देखिए, आपने सही बोला, उन्होंने ड्रामा किया था, उनके पास कोई विषय नहीं था, उन्होंने ड्रामा ड्रामा किया था. पंतप्रधान नरेंद्र जी मोदी फ्लाइट से आए, फ्लाइट से निकल गए, वो लोग बाहर के बाहर रह गए, उनका कोई विरोध वगैरह नहीं था. पाँच छः लोग आके जो है गाड़ी में बैठ के निकल गए. आपने देखा कुछ साल पहले जो है जनाब आदित्य जी ठाकरे और जनाब उद्धव जी ठाकरे, उन्होंने दिशा सलेन प्रकरण में जिस तरीके से पूरी कार्रवाई दबाई थी, उस कार्रवाई के खिलाफ और उन दोनों के खिलाफ हम यहाँ पे निषेध आंदोलन करने वाले हैं और हम पूरी तैयारी से आए हैं.
आणि दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार झटापट झाली.
हे बघा, दिशा सलेन प्रकरणमध्ये जनाब उद्धवजी ठाकरे आणि जनाब आदित्यजी ठाकरे ज्या पद्धतीने त्यांनी दिशा सलेनच्या हत्याकांडची कारवाई थांबवली होती, त्या विरोधात आम्ही इकडे आंदोलन करत आहोत. आम्ही सगळेजण इकडे जमून, सर्व महिला, सर्व पदाधिकारी जमून त्या दोघांचा इकडे जोरदार निषेध करणार आहोत.
हॉटेलच्या बाहेर आधीच कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कार्यकर्त्यांना नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला.
अमित भाई, अमित भाई, अमित भाई.
काही लोक निदर्शन करण्यासाठी आले होते, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. पोलिसांची.